असं आहे.
आ- तुम्ही आम्हाला बघताय पण आम्ही तुम्हाला बघू शकत नाही, भेटल्यावर बरं वाटतंय है ना.
हा, भेटल्यावर बरं वाटलं जरा.
यमी यमी बोल ना, तू कसं बोलतो यमी? हा यमी बोल. हा चला, आज खूप दिवसातून विहान आणि सियाला गार्डनला घेऊन चालली. दरवाजा लावला की प्रॉ म्हणजे सगळं पसारा पण दिसून येत नाही. हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. मी हळूहळू का बोलते कारण विहान आणि सिया झोपलेत आणि ते उठायला नको म्हणून मी हळूहळू बोलते. तर इथे माझ्या कामाची सुरुवात झालेली आहे आणि विहान सियाला काही मी आता उठवत नाही कारण सियाची आजपासून सुट्टी लागली आहे आणि त्यामुळे आता झोपू देते. जरा जरी तिला आवाज आला ना तर लगेच उठून बसते. तिला असं नाही वाटत की आता सुट्टी आहे तर निवांत झोपूया, नाही, उठणारच, सुट्टी असली तरी उठणार. त्यामुळं माझी अशी इच्छा आहे की ती थोडीशी झोपावी कारण रोज लवकर उठते ना, म्हणून म्हटलं हळूहळू काम करते मी. चला चला, इथे मस्त देवपूजा झालेली आहे आपली आणि विहान सिया अजून झोपलेले आहेत आणि मी काही उठवलं नाही आहे त्यांना कारण आता सियाला पण सुट्टी लागली, सो झोपू दे म्हटलं. तोपर्यंत आपल्या इकडं कामं पण होतात. माझं काम चालू आहे. हे बघा भांड्याचा राडा पडला आहे आणि म्हटलं आधी vlog स्टार्ट करूया कारण कामाची सुरुवात पण केली पाहिजे. सगळं करत करत बसलं ना तर ते काम तिथेच राहतं. आणि म्हटलं आता इकडे मी काय काय केले तुम्हाला दाखवते. जरा मी हळूहळू बोलते कारण विहान झोपला आहे, सिया पण झोपली आहे. हे बघा इथे चपाती बनवून ठेवली आहे आणि जरासं थंड व्हायचं म्हणून असं झाकून ठेवते, गरम आहेत ना एकदम. आणि इथे रात्रीचा भात होता तो गरम करून ठेवला आहे. इथे रात्रीची आमटी आहे ती गरम करून ठेवली. इथे थोडासा चहा आहे तो गरम करून ठेवला. आता कसं, आणि इकडे आता माझी चालू आहेत भांडी, तर फटाफट भांडी घासून घेते कारण खूप खराब झालं गॅस कट्टा. तर इथे सगळं पीठ वगैरे सांडलेलं आहे, त्यामुळे म्हटलं आधी क्लीन करून घेऊया आणि मग मुलांना उठवूया किंवा मनानं उठतील पण ते आता वेळ झाली उठायची, तर मी फटाफट करून घेते. तर इथे मम्मी आणि अतुलचं काय झालं बघा, हे जे लाकडं आणली होती द्राक्षाच्या बागेची लाकडं आहेत बघा, आणि वर्षभरासाठी एकदमच आम्ही आणून ठेवलेत आणि आता त्याचं तोडून तोडून एका पोत्यात तसं भरून ठेवायला लागलेत, म्हणजे इझिली घेता येते आणि असं पसारा पण होत नाही, अडचण होत नाही, म्हणजे सगळं दिसायला पण छान दिसते. त्यामुळे असं सगळं भरून ठेवायला लागलेत हे.
परिसर आणि स्वच्छ राहतो.
आणि ही वेल आहेत ना, ही असं मोठ्या लाकडांच्या मध्ये मध्ये असं जरा जर घातलं की मोठी लाकडे चांगले जळतात मग.
हम्म. हम्म. आता इथे एवढं पडले आणि तुम्हाला दाखवते कुठं ठेवले बाकीचं सामान.
अजून वर आहे.
वरती हां टेरेसवर पण ठेवले अर्ध आणि अर्ध ठेवले आपल्या जळणची एक रूम केली आम्ही तिथं, तुम्हाला दाखवते.
तर हे बघा, ही जळणचीच रूम आहे छोटीशी, फक्त जळण असते, बाकी काही नसते ह्यामध्ये. आणि दरवाजा लावला की प्रॉ म्हणजे सगळं पसारा पण दिसून येत नाही. आणि ह्यामध्ये सगळं आता वर्षभराचं जळण आहे, म्हणजे वर्षभर आम्हाला आता काहीच आणायला लागणार नाही आहे. आणि असं सगळं वर्षभराचं एकदाच आणून ठेवले. आणि अर्ध तर टेरेसवर आहे. तर बा बाहेर पण एवढाच ढीग लावलेला होता, तुम्ही बघितला असेल तर. आता तो पण क्लीन झाला.
ती बाहेरची बारकी तुकडा आहेत ना, ती तिथे टाकल्यात.
ते रूम भरलं तेवढ्यानं
हा, आणि मोठी
हां,
आणि अजून मोठे आहे ते.
मोठी लाकडं आहेत ती वर सगळी टेरेसवर
मोठीवर.
हा,
आहेत. आणि ही वेल आता हे एवढा गट्टा होता, ते आता ही दोन पत्र करून
त्यात
हां, आता आम्ही आधी कसं करायचो, दर आठवड्याला आणायचो का दोन आठवड्याला एकदा आणायचो आणि
ठेवला.
आणि ते लगेच संपायचे चार दिवसात.
लगेच संपायचं, ते कळून पण यायचं नाही कधी संपलं, आणि सारखं पळायला लागायचं. मग आता आम्ही काय केलं आहे, वर्षभरासाठी एकदाच आणून ठेवले, जेणेकरून जायलाच नको. आणि रूम आहे ना, आपल्याला ठेवायला पण जागा आहे, असं पण नाही की जागा नाही. जागा नसते तर माणूस आणत पण नाही, तेवढंच थोडं थोडं आणून करते. पण जागा आहे म्हणून आणलं एकदमच. आणि आता काही टेन्शन नाही, पावसाळा असो उन्हाळा असो, पुढच्या उन्हाळ्यापर्यंत संपणार नाहीत. आता काय उन्हाळ्यात कोण गरम पाण्याने करत पण नाही आमच्या इथे, म्हणजे सगळेच.
आता लागत नाही पण पावसाळ्याची जुळणं.
आता हां, हे पावसाळ्याची जुळणा करून ठेवली आणि नेक्स्ट पावसाळा पण जाईल मला वाटते. थंडी आणि पावसाळा एवढं वर्षभर पुरण्यासारखं आहे, आता खूप आहे झाले. चला,
लागतंय का, सात आठ माणसं आहेत, लागते ना जळण भरपूर.
हम्म. जळण भरपूर लागते आम्हाला. तरी आता बंब आणल्यापासून जरा बरं लागते. आधी चूल होती तर जास्त लागायचं, बंब असल्यावर कसं कमी ह्याच्यात पण दोन तीन वेळा आंघोळ करून होते, दोन तीन जणांची आंघोळ करून होते, सॉरी. चला,
गाईच बघा म्हणा, म्हण म्हण तिकडं म्हण पण सांडेल सांडेल सांडेल.
खाली बसवायचं होतं त्याला, खाली मांडी घालून.
आधी पी पी थोडा आधी. हा, आता दाखव, सांग की त्यांना, सांग.
काय पिते तू?
सरबत, ज्यूस.
ज्यूस.
हा,
ज्यूस पिते बाळ. छान आहे का?
हात सोड नको.
यमी आहे का? यमी.
येस म्हण, मान हॅलो मान.
Is it yummy?
उभं घे की उभं.
Is it yummy?
Yes.
Yes, yummy yummy बोल ना. तू कसं बोलतो यमी?
तिला सांगेल का पडेल.
हां, थांब, हां, यमी बोल. हा, विहाने ज्यूस पिला. Finished. Very good, very good. आता आईला देऊन एक ग्लास जा. ग्ला आणून आणून. आता विहानची आणून भाषा म्हणजे काय माहिती आहे का? अजून जा, आईला देऊन ये जा. जा ना आईकडे. आणून नको, बस, आणून नको, हे नको.
आता आम्ही चाललोय इकडे बघा विहान तयार होऊन आपण गार्डनला चाललोय जरा.
ए
हे बघा आता चालल्यात गार्डनला,
चालल्यात का चाललोय
चाललोय गार्डनला. मी चप्पल घालते, तिथं जाऊन भेटूया. काय काय चला आता गार्डनला जाऊया.
आता काय होतं सांग. चला, आज खूप दिवसातून विहान आणि सियाला गार्डनला घेऊन चालली आहे. घरातलं किचनमधलं काम आवरलं, म्हणजे अर्धं काम आवरलं, अर्धं जाऊन करणार आहे. आता खूप लेट झाले, पण एक पाच दहा मिनटं फिरून आणते.
घेऊन चालणार आहे जाऊन काय
आता काय सियाला उद्यापासून सुट्टीच लागली, त्यामुळे कधी पण जाऊ शकतो. पण आज जरा ते जास्त चला चल म्हणायला लागले, त्यामुळे चल चल म्हणायला लागले, त्यामुळे मग घेऊन जाते दहा मिनटासाठी आणि मग येऊया आपण घरी, है की नाही.
तिकडनं नाही.
चला.
मी तिकडं गार्डन मध्ये गेले की सायडिंग मध्येच एंट्री.
<laughs> सिया स्लायडिंगच खेळते, बाकी काही खेळत नाही. आणि विहान स्विंग खेळतो, तो बाकी काही खेळत नाही, है ना.
हा
गार्डन तिथे विहान बोलते, काय बोलते बेटा? गार्डन तिथे. अरे सिया आणि Vihaan matching matching, blue blue. आणि माझ्या टी शर्टवर पण ब्ल्यू आहे इथे.
नाही, ब्लू नाही, ब्लू नाही आहे, ग्रे
तो जरासा ग्रे नाही आहे, तो ब्ल्यूच आहे
जरासा.
पेंट. हे बघा आमच्या इथे समोरच आहे, जास्त लांब नाही आहे.
लांब असलं तर आम्ही जात नाही, जवळ आहे म्हणून जातोय.
हां, अजून इथं गार्डनचं काम चालू आहे, अजून पूर्ण नाही झालं. हे ब्लॉक्स लावायचे चालू आहेत. किती छान कलर लावलाय बघा, ग्रे अँड व्हाईट आहे. इकडे सीसॉ आहे, मॅरीगो राऊंड आहे आणि स्विंग आहे. अजून इथे स्लायडिंग, सिया स्लायडिंग खेळते बघा. हा खूप मोठं ग्राउंड आहे आणि हा सगळा कडेने आहे तो वॉकिंग एरिया आहे, आपण वॉक करू शकतो. हे बघा चालण्यासाठी जे कर हे रोड आहे, वॉकिंग एरिया, तो अजून बनायचा आहे, त्याचं काम चालू आहे. जस्ट मुरुम टाकलाय आणि अजून पूर्ण काम बाकी आहे. आणि इथे चेअर पण आहेत बसायला. मला ना खूप निवांत यावंसं वाटतं, पण काय वेळच मिळत नाही. Wait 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 wait. काय झालं? पळतो तू? रनिंग करतो? तिकडे तिकडे तिकडे, इथे माती आहे, इथे माती आहे, तिकडे तिकडे बघ, तिकडे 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 स्वच्छ आहे. चला, पोरांनी खेळून खेळून माती टाका. हां थांबा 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 थांबा, स्टॉप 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 स्टॉप. आपण स्विंग खेळायला जाऊया, स्विंग खेळायला जाऊया, हम्म स्विंग खेळायला जाऊया बेबी, चल.
हे सियाचा टी शर्टचा कलर आणि स्लायडिंगचा कलर सेम सेम. सियाचा फेवरेट आहे ना कोणता?
Blue जाके.
blue blue. जा तू जा आता, जा ना तिकडून मागून. स्लो स्लो, don't run, एकदम स्लो, एकदम स्लो पकड. हा हाय हाय,
हाय गाईज म्हण, हाय गाईज म्हण की.
धर मुला. हम्म. हम्म. आ, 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 आ.
हे मला
तुम्ही येते आमच्या ब्लॉगमध्ये, <laughs> vlog चॅनल पण आहे ना.
मला.
तुमचं नाव काय?
मनीषा किरण वाघुंबरे.
व्हिडिओ कसे वाटतात?
खूप छान वाटतात आणि मी आता ह्यांना पाहिलं म्हणून सरप्राईज झाले. म्हटलं ह्या नक्की त्याच आहेत का, एकदा कन्फर्म करूया. <laughs> छान वाटतं पण.
इथली हे छान असते ना, म्हटलं खाऊन जाऊया.
हम्म, पाणीपुरी वगैरे सगळं छान.
हा,
छान करता पण मस्त करा, असंच करत राहा, हसवत राहा.
thank you, thank you so much.
Thank you. आवडलं, मस्त वाटलं जरा, म्हणजे एवढं कष्ट केल्यासारखं तुम्हाला आवडलं ना, बास आहे.
आणि आ- तुम्ही आम्हाला बघताय पण आम्ही तुम्हाला बघू शकत नाही, भेटल्यावर बरं वाटतंय है ना.
हा हा, भेटल्यावर बरं वाटलं जरा.